दिल्लीत स्फोट झाला आणि त्यामुळे महाराष्ट्रात हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. एम I D दिल्लीतल्या स्फोटानंतर देशासह महाराष्ट्रात सुद्धा आता हाय अलर्ट देण्यात आलेला आहे. राज्यातील धार्मिक स्थळांसह रेल्वे स्टेशनवर मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. आत्ताची महत्त्वाची अपडेट पाहतोय आपण. दिल्लीच्या स्फोटाच्या पार्श्वभूमीवर आता राज्यात सुद्धा हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. राज्यातलं प्रशासन सुद्धा अलर्ट मोडवर आलंय. पुणे, शिर्डी, बुलढाणा, जळगाव ही दृश्य आपण पाहतोय. कसून चौकशी होते, पोलीस पथकं तैनात करण्यात आली आहेत. वाहनांची कसून चौकशी होते, प्रवाशांची चौकशी होते. पुण्यामध्ये रेल्वे स्थानकावर चौकशी करण्यात येते. त्याचबरोबर शिर्डीमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. त्याचबरोबर बुलढाण्यात सुद्धा पोलिसांची एक तुकडी तैनात करण्यात आली आहे. जळ तिकडे जळगावमध्ये सुद्धा पोलीस हे अलर्ट मोडवर आलेत. त्यामुळे आता ही दिल्लीतल्या स्फोटाची भीषणता लक्षात घेता राज्य प्रशासन सुद्धा अलर्ट मोडवर आलंय. काही वेळापूर्वी फडणवीसांनी सुद्धा निर्देश दिले होते, सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. सतर्क राहण्याचे निर्देश पोलीस प्रशासनाला देण्यात आले आणि त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहतोय आता प्रत्येक वाहनाची कसून चौकशी होते आहे आणि त्यासोबतच अनेक ठिकाणी पोलीस बंदोबस्त हा चोख पद्धतीनं लावण्यात आलेला आहे. डॉग स्क्वॉड तैनात करण्यात आलेला आहे, पोलिसांचं पथक तैनात करण्यात आलेलं आहे आणि जे जी संवेदनशील स्थळं आहेत, धार्मिक स्थळं, त्याचबरोबर रेल्वे स्टेशन या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त आता वाढवण्यात आलाय. त्याचबरोबर पोलिसांकडून रेल्वे स्टेशन परिसरात, त्याचबरोबर मंदिर परिसरात जी जी संवेदनशील स्थळं आहेत अशा सर्व ठिकाणी पोलिसांकडून कसून चौकशी केली जाते आहे. तर ही दृश्य आपण पाहतोय. चार पुणे, शिर्डी, बुलढाणा, जळगावसह इतर शहरात सुद्धा पोलीस अलर्ट झाले आहेत. तर यानंतर एक महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. उमर मोहम्मदचा नवीन फोटो समोर आलाय. स्फोटातली कार हा उमर खालिद चालवत होता, त्याचा फोटो आता समोर आलाय. उमर मोहम्मदचा नवीन फोटो समोर आलाय. ज्या कारमध्ये स्फोट झाला, काल दिल्लीमध्ये भीषण असा स्फोट झाला, ज्या ठिकाणी स्फोट झाला, ज्या कारमध्ये स्फोट झाला ती कार उमर खालिद चालवत होता आणि त्याचाच आता नवीन फोटो समोर आलाय. काही वेळापूर्वी आपण पाहिलं त्याचा आणखी एक फोटो समोर आलेला होता, ज्यामध्ये त्याचा हात आणि खरं तर त्याचं डोकं दिसत होतं, त्याचं बाहेर काढलेलं आणि नक्की तोच होता का याची तपासणी, याचा शोध घेतला जात होता. आणि आता उमर मोहम्मदचा नवीन फोटो सुद्धा समोर आलेला आहे. स्फोटातली कार हा Umar Mohammad चालवत होता. दिल्लीमध्ये काल भीषण असा स्फोट झाला. दिल्लीतल्या लाल महाल जवळ मेट्रो स्टेशन जवळ क्रमांक एक वर कारमध्ये हा भीषण स्फोट झाला आणि या स्फोटामधून खरं तर हा जेव्हा स्फोट झाला अनेक हादरे बसले आणि त्यानंतर दोनशे मीटर अंतरापर्यंत या स्फोटाचे हादरे जाणवत होते. अनेक अपडेट्स या प्रकरणी धागेदोरे पोलिसांच्या हाती लागतायत, अनेक महत्त्वाचे पुरावे पोलिसांच्या हाती येत आहेत आणि आता एक महत्त्वाचे अपडेट आपण पाहतोय. स्फोटातल्या कार हा उमर चालवत होता, Umar Mohammad चालवत होता आणि त्याचाच नवीन फोटो हा समोर आलाय. I twenty car, ह्युंदाईची ji I twenty car आहे तो स्फोटातली कार Umar Mohammad चालवत होता, त्याचा नवीन फोटो आता हा समोर आलाय. तर फरीदाबादल्या कटातल्या आरोपींचा सहकारी हा उमर आहे आणि त्याचाच आता फोटो आपण पाहतोय हा समोर आलाय. काही वेळापूर्वी एक आणखी एक फोटो आपण पाहिला होता ज्यामध्ये कारमध्ये एक जण त्या एका जणाचा हात दिसत होता, त्याचं डोकं बाहेर आलेलं दिसत होतं आणि तोच उमर होता की नाही याची चौकशी केली जाते आहे.
तर आता हा आपण पाहतोय उमर मोहम्मदचा नवीन फोटो समोर आलाय. दिल्लीमध्ये जो स्फोट झाला त्याचा उमर हा जैश ए मोहम्मद मॉड्यूलशी संबंधित आहे असं कळतंय. त्याच पार्श्वभूमीवर अनेक अंगाने तपास होतोय. तपास यंत्रणा सतर्क मोडवर आली आहे आणि आता आपण पाहतोय स्फोटातली कार Umar Mohammad चालवत होता अशी अपडेट आता समोर आली आणि या उमर मोहम्मदचा नवीन फोटो समोर आलाय. फरीदाबादल्या कटातल्या आरोपींचा सहकारी हा उमर आहे. खरं तर देशात काही दिवसांपूर्वीच दहशतवाद विरोधी पथकाच्या कारवाया सुरू होता. फरीदाबादमध्ये अनेक स्फोटकं जप्त करण्यात आली होती आणि ही कार आपण पाहतोय, या कारमध्ये Umar Mohammad ही कार चालवत होता. त्याच्या दोन अन्य साथीदारांसह त्याने हा कट टाकला अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे आणि या उमर मोहम्मदचाच फोटो समोर आलाय. उमर हा जैश ए मोहम्मद मॉड्यूलशी संबंधित आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, स्फोटातली कार Umar Mohammad चालवत होता आणि त्याचाच नवीन फोटो आता समोर आलेला आहे.
बिलकुल, कारण सीसीटीव्ही फुटेज जे आहे त्या सीसीटीव्ही फुटेजमधून स्पष्टपणे दिसते की तो कार चालवत होता आणि कार घेऊन तो दिल्ली मधल्या लाल किल्ला परिसरामध्ये सुद्धा आला होता आणि त्याचा फोटो जो आहे तो रिलीज झालेला आहे. चष्मा घातलेला आपल्याला स्पष्टपणे दिसून येतोय आणि कार जी आहे ती साधारणतः साडेतीन तास पार्किंगमध्ये ठेवली होती आणि त्यानंतर तो बाहेर आला आणि हे स्फोट स्फोटक आतमध्ये कारमध्ये होते हे त्याला माहित होतं आणि त्यासोबत की एवढंच नव्हे तर त्याचे जे साथीदार आहेत ते पकडले गेले होते. कारवाई सुरू झाली होती. एकोणतीसशे किलो जे आहे ते अमोनियम नायट्रेट जे आहे ते सापडलं होतं आणि म्हणूनच घाईघाईमध्ये हा हल्ला जो आहे तो केलेला स्पष्टपणे दिसून येतोय. आत्मघाती हा हल्ला आहे आणि आता फोटो जो आहे तो समोर आलेला आहे. त्याचबरोबर त्याच्यासोबत आणखी काही साथीदार होते का त्या आणि इथे त्यांना लोकल सपोर्ट काही मिळालेला आहे का आणि कशा पद्धतीने इथवर पार्किंगमध्ये कार आणली आणि साडेतीन तास ठेवण्यात आली आणि त्यानंतर बाहेर कार काढली, त्याच्या अगोदर काय काय घडलेलं आहे याचा संपूर्ण तपास जे आहे ते पोलीस यंत्रणा जी आहे ते करत आहेत. एन I A सुद्धा इथे आहे, त्याचबरोबर फॉरेन्सिकची टीम सुद्धा आलेली आहे. सगळे एव्हिडन्स जे आहेत ते गोळा करण्याचं काम चालू आहे. परंतु आता हा चेहरा जो आहे तो फोटो जो आहे तो समोर आलेला आहे आणि त्यामुळे आता अपेक्षा करूयात की या चेहऱ्याला जे जे लोक ओळखतात किंवा जिथे जिथे हा गेलेला आहे तिथे तिथे काही लोक जे ते ओळखत असतील त्यांच्या ते एन आयच्या टीमला किंवा पोलिसांना संपर्क करतील आणि त्यामुळे आणखीन या व्यक्तीविषयी जी आहे ती माहिती मिळू शकेल.
निश्चितच रामराजे, अनेक अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.